हॅलो, नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही आमचा Hyderabad tour पाहणार आहात. Hyderabad ला भरतनाट्यमचे ड्रेस शिवणारे कारागीर राहतात. Hyderabad ला भरतनाट्यमची ज्वेलरी छान मिळते. खास ती ज्वेलरी घेण्यासाठी आणि भरतनाट्यमचा ड्रेस शिवण्यास टाकण्यासाठी आम्ही Hyderabad ला गेलो. Hyderabad हे अतिशय सुंदर असे शहर आहे. सकाळी सकाळी लवकर आवरून Hyderabad कडे आम्ही निघालो. कॅनी सकाळी सकाळी झोपलेलाच होता. कुठे बाहेर जायचे असले की कॅनीला त्याचा खास खाऊ दिला की मगच आम्ही घराबाहेर निघतो. गरमीमुळे कॅनीला सध्या तरी कुठे प्रवासाला नेता येत नाही. कॅनी आणि रबल दोघांचा निरोप घेऊन अगदी सकाळी सकाळी लवकरच घराबाहेर पडलो. रब्बल आणि कॅनी सकाळी सकाळी लाड घालू लागले. एअरपोर्ट जवळच असल्यामुळे तेथे पोहोचण्यास फारसा वेळ लागला नाही. Hyderabad ला उतरल्यानंतर सर्वप्रथम कॅब करावी की रिक्षा हा प्रश्नच पडला. आम्हाला सगळ्यात आधी ड्रेस शिवणाऱ्या कारागीरकडे जायचे होते. ड्रेस शिवणाऱ्या कारागीरचा पूर्ण पत्ताही माहीत नव्हता. पूर्ण नियोजन आमचे नव्हतेच. शेवटी रिक्षा करण्याचा आम्ही निर्णय घेतला. रिक्षामध्ये बसून आम्ही भरतनाट्यमच्या कारागीरकडे जाण्यास निघालो. थोडेसे पुढे गेल्यावर नंतर आमच्या लक्षात आले की कारागीरांचे घर खूपच दूर आहे. कमीत कमी 40 ते 50 किलोमीटर एअरपोर्टपासून ते दूर होते. Hyderabad सिटी ही खूप मोठी असल्यामुळे तेथील ठिकाणे एकमेकापासून खूपच दूर आहेत. आम्हाला आमच्या शहरामध्ये इतके दूर दूर जाण्याची सवय नाही, त्यामुळे लवकर अंदाजा आला नाही. परंतु तरीही आसपासचा निसर्ग पाहून खूपच सुंदर एन्जॉय झाला. तसेच रिक्षा चालवणारा रिक्षा चालकही छान होता.
चालता चालता रस्त्यामध्ये त्याच्याशी गप्पा मारणे सुरू होते. हैदराबादविषयी तो माहिती देत होता. एकदा कारागिराकडे गेल्यानंतर मात्र व्हिडिओ करणे झालेच नाही.
ज्या गोष्टीसाठी आम्ही हैदराबादला आलो होतो, तेथील व्हिडिओ केलाच नाही. एकदा ड्रेस शिवायला टाकला, त्यानंतर आम्ही जेवायला गेलो. कारागिराच्या घरापासून नंतर मात्र आम्ही कॅब केली. कॅबवाला अतिशय चांगला होता. त्याने आम्हाला योग्य हॉटेलमध्ये थांबवले. जेवण अगदी सुंदर आणि चविष्ट असे होते. हॉटेलही अतिशय सुंदर असे होते. एकदा जेवण झाल्यानंतर हैदराबादमधील चार मिनार पाहण्यास आम्ही निघालो. चार मिनारच्या आसपासचा बाजार भरपूर फिरलो. प्रत्येक वस्तू तेथे मिळत होती, परंतु वस्तूची क्वालिटी ही खूप सुंदर अशी तर वाटली नाही. ज्वेलरी ही खूप मोठी मोठी अशी होती, परंतु अगदी आपल्याला नेहमी घालता येईल अशी कुठलीही ज्वेलरी वाटली नाही. बार्गेनिंग करण्यामध्ये तेथे हुशार असावे लागते, तेही आम्हाला जमत नसल्यामुळे फारशी ज्वेलरी आम्ही तिथून घेतली नाही. हैदराबादमध्ये जितके फिरता येईल तेवढे फिरूयात आणि एका दिवसात वापस जाऊ असं आम्ही ठरवलेले होते. चार मिनार बघितल्यानंतर खूपच छान वाटले. हैदराबादमधील कराची बिस्किट हे प्रसिद्ध आहेत, त्यामुळे ते बिस्किट घेऊयात. तसेच हैदराबादमधील बँगल्स प्रसिद्ध आहेत, त्यामुळे एखाद्या चांगल्या दुकानातून थोडेफार बँगल्स घेऊयात असे ठरवले. कराची बिस्किटची शॉपिंग झाल्यानंतर बँगल्सची शॉपिंग केली. खड्यांचे बँगल्स हैदराबादचे वैशिष्ट्य आहे. खरेदी करता करता संध्याकाळ होत होती. हैदराबादमध्ये नंतर पुन्हा एक रिक्षावाला भेटला, ज्याने आम्हाला हैदराबादमधील अनेक प्रसिद्ध ठिकाणं दाखवली. त्या रिक्षावाल्याशी खूपच छान ओळख झाली. रिक्षामध्ये पॉलिटिक्स, शॉपिंग, हैदराबादची हिस्ट्री, इतर अनेक चर्चा आम्ही केल्या. कुणाशीही आपण व्यवस्थित बोललो तर समोरची व्यक्तीही आपल्याशी छान बोलते. हा अनुभव पुन्हा एकदा आला. कमी वेळेमध्ये रिक्षावाल्याने आम्हाला हैदराबादमधील सर्व प्रसिद्ध ठिकाणे दाखवली.
हैदराबादमधील सर्वात सुंदर ठिकाण म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा. त्याभोवती असलेले फनफेअरही खूपच छान आहे. त्यामध्ये फोटो घेता येईल असे खूप प्लेसेस आहेत, परंतु आम्ही काही मोजकेच फोटोशूट तेथे घेतले. पुन्हा एकदा खूप शॉपिंग केली. आता मुख्य शॉपिंग म्हणजे भरतनाट्यमची ज्वेलरी घ्यायची राहिलेली होती. वेगवेगळ्या चाटचा स्वाद घेतल्यानंतर आता आम्हाला भरतनाट्यमची ज्वेलरी घेण्यासाठी जायचे होते. त्याची दुकानं आम्ही पूर्ण माहिती करून ठेवलेले होते, परंतु त्याआधी डॉक्टर आंबेडकरांचा पुतळा बघून मन अगदी भरून आले. त्याभोवतीचे सुंदर असे तळे, त्यात असलेली रोषणाई बघून डोळे दिपून गेले. वाव! कारंजे बघून हैदराबादला आल्याचे सार्थक झाले असे वाटले.
यानंतर आमचा पुढचा स्टॉप म्हणजे भरतनाट्यमची ज्वेलरी घेणे हा होता. रिक्षावाल्याने आम्हाला अगदी योग्य अशा दुकानामध्ये नेले. तेथे गेल्यानंतर भरतनाट्यमची भरपूर अशी ज्वेलरी आम्ही घेतली. यामध्ये एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे रिक्षावाला आम्हाला पुन्हा पुन्हा सांगत होता की मॅडम, मी रिक्षावाला नाही, मी फॅशन डिझायनर आहे, परंतु माझा ॲक्सिडेंट झाला, त्यामुळे मला नाईलाजाने हे काम करावे लागत.
सुंदर अशी भरतनाट्यमची ज्वेलरी मिळाली. तो आनंद घेऊन आम्ही परतीच्या प्रवासाला निघालो. कॅनी वाटच पाहत असेल हे माहीत होते. व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. ज्वेलरी अतिशय सुंदर अशी होती. आम्ही आलो तेव्हा कॅनी झोपलेलाच होता. आम्हाला बघून कॅनीने उड्या मारणे सुरू केले. रबल आणि कॅनी दोघांचाही धिंगाणा सुरू झाला. बाय बाय, धन्यवाद.